साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अर्धाकृती पुतळ्याचे वाटप या मंडळाचा अनावश्यक खर्च टाळून स्तुत्य उपक्रम. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अर्धकृती पुतळ्याचं वाटप वार बुधवार 31 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता अंबिकानगर मोहोळ इथं प्रथम लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास अभिजित ढोबळे यांचे निकटवर्तीय विश्वासू संतोष दामोदरे व भाजपचे मोहोळ शहर अध्यक्ष सुनील भैया क्षीरसागर व प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अभिजित ढोबळे कामानिमित्त परदेशी दौऱ्यावर असल्यामुळे त्यांचे निकटवर्तीय म्हणून संतोषजी दामोदरे व सुशील भैया क्षीरसागर, रमेश भारसकर यांचे सुपुत्र आर्यन बारसकर, लखन कोळी, सागर लेंगरे व प्रमुख मान्यवरांचा सत्कार मंडळाच्या वतीनं करण्यात आलाय. यावेळी मोहोळ तालुक्यातील सोहळे, आष्टी, पोखरापूरसह 48 मंडळांना अर्धाकृती पुतळ्याचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शीलवंत क्षीरसागर यांनी केलं तर आभार सागर अष्टुळ यांनी मानले.
त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमचे मार्गदर्शक आदरणीय दामोदरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष तथा मोहोळचे माजी नगरसेवक सन्माननीय सुशील भैया क्षीरसागर, नगरसेवक आणि ज्योती क्रांती परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सन्माननीय अतुलजी क्षीरसागर, त्याचबरोबर मोहोळ शहरातील युवा नेते सन्माननीय लखन भैया कोळी, युवा उद्योजक सन्माननीय सागरदादा लेंगरे, त्यांच्या समोर उपस्थित असलेले युवा नेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय अजयजी कुर्डे महाराज, त्याच
की पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी व श्रमिकांच्या हाताच्या तळावर तरली आहे. एका वाक्यातून त्यांनी अख्ख्या जगाला एक संदेश दिला, कष्टकऱ्याचं आणि श्रमिकांचं महत्व जाणून दिलं. अशा साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे उद्या जयंती आहे. या जयंतीनिमित्त प्रथम मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज या मंडळानं खऱ्या अर्थानं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी जो समाजामध्ये एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला होता त्याला सार्थक करत अनर्थ खर्च टाळून मूर्त्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले दामोदरजी सर, माजी नगरसेवक अतुल क्षीरसागर, अजयजी कोरडे, आमचे मित्र लखन कोळी, सागर लेंगरे, योगेशजी गायकवाड, उपस्थित ज्येष्ठ मार्गदर्शक शांतिकुमार आपटूजी, जितेंद्र आपटूजी, फकीराजी, विलास कांबळे.